बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. Kolhapur शहरासह उपनगरांना मूलभूत सुविधा पुरवून सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. आमदार अमल mahadik यांच्या पंधरा लाखांच्या विकास निधीतून उभारलेल्या हस्तिनापूर नगरी इथल्या सांस्कृतिक सभागृहाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. भाजप आणि महायुतीच्या माध्यमातून विकास कामं मार्गी लावली जातील, त्यासाठी जनतेनं येत्या महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार विजयी करून सत्ता द्यावी असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. थेट पाईपलाईन योजनेच्या पाण्यात एकट्यानंच आंघोळ केली आहे, मात्र अजूनही Kolhapur ला पाणी मिळत नसल्याचा टोला त्यांनी यावेळी लगावला. आमदार अमल mahadik यांच्या पंधरा लाख रुपयांच्या विकास निधीतून तसंच भाजपचे मंडल कोषाध्यक्ष सुनील वाडकर यांच्या विशेष प्रयत्नातून हस्तिनापूर नगरीमध्ये सांस्कृतिक सभागृह बांधण्यात आलंय. त्याचं उद्घाटन आज खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. इथल्या महिलांनी औक्षण करून खासदार dhananjay mahadik यांचं जल्लोषी स्वागत केलं. मंडळाचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी खासदार dhananjay mahadik यांच्यासह सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय आजगेकर होते. आमदार अमल mahadik यांनी कोट्यावधींची विकास कामं करून Kolhapur दक्षिण मतदारसंघाचा कायापालट केलाय. विकास कामांच्या बाबतीत आमदार अमल mahadik हे जिल्ह्यात अग्रेसर ठरले आहेत, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. Kolhapur शहराबरोबरच उपनगरांना मूलभूत सुविधा पुरवून सर्वांगीण विकास केला जाईल अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. पूर्वी विकास निधीला मर्यादा होत्या, मात्र आता केंद्रात भाजपचं आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यामुळं विकास कामांसाठी भरीव निधी उपलब्ध होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. Kolhapur शहरातील सर्वच रस्ते काँक्रीटचे केले जातील असं त्यांनी सांगितलं. शहरासह उपनगरीय भागाचा संपूर्ण विकास करण्यासाठी जनतेनं महापालिकेच्या आगामी निवडणुकीत भाजप आणि महायुतीचे सर्व उमेदवार निवडून देऊन महापालिकेची सत्ता ताब्यात द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. सगळं मीच करतोय असा कांगावा करणाऱ्यांनी थेट पाईपलाईन योजनेच्या पाण्यात आंघोळ केली आहे, मात्र अजूनही Kolhapur ला हे पाणी मिळत नसल्याचा टोला खासदार dhananjay mahadik यांनी यावेळी लगावला. सडक, बिजली आणि पाणी ही पूर्वीचीच घोषणा काँग्रेस आज देखील वापरते, परंतु या केवळ घोषणाच राहिल्या. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशानं सर्वच क्षेत्रात आत्मनिर्भर बनल्याचं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी I R बीचा टोल घालवण्यासाठी साडेचारशे कोटींचा निधी दिला होता. आता सर्किट बेंचमुळे Kolhapur मध्ये पोलीस आयुक्तालयासह विविध प्रकारची पंधरा शासकीय कार्यालयं होणार आहेत. त्यामुळं आर्थिक विकास होऊन जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
भारतीय जनता पार्टीचे मंडल कोषाध्यक्ष सुनील वाडकर यांच्या सामाजिक कार्याचं त्यांनी कौतुक केलं. मंडळाचे कार्याध्यक्ष निवास ताम्हणकर, संजय चिले, सुनील महाडेश्वर, मंडळाचे उपाध्यक्ष शशिकांत पाटील यांनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी सुनील वाडकर, विजय आजगेकर, राजू दिंडोर्ले, अरुण पाटील, सुनील महाडेश्वर, अशोक पाटील, संतोष उर्फ राजू जाधव, वैभव कुंभार, अनिकेत पाटील, चंद्रकांत संकपाळ, आर टी पाटील, सुनील ढवळ, अविनाश साठे, राजू धोंडफोडे, गीता पाटील, धनश्री देवर्डेकर, अनिल जोशी, यतीन होरणे यांच्यासह महिला आणि नागरिक उपस्थित होते.